लेवल नाही, लेवल नाही.
आहे चावी कुठे ठेवली? इथं आहे का सायली?
विचारायचं
एकदा गाडीला आहे का बघा ना.
बघू तुम्ही. असं ही मशिदी बसलं जर ती
ती चांगला आहे का मशिदी बसला आहे ते? दादूस चावी कुठे टाकली तुम्ही?
नाही टाकली बाबा नाही.
बाबांकडं. बाबा तर म्हणले आयंशने घेतली होती चावी. बघ बाबा गाडीला चावी ठेवते तर हे सगळीकडे उडकतेत. तू नव्हती ना घेतली?
आता घेतली होती.
होय. काय म्हणले मग बाबा?
बोलत होतो आता तर अरे बाबाचा आणले
होरा बाबीच्यात ना नाही आणली बंदूक.
आणले बघ होती बघ.
कशी उडते बघ. कसं दिल्या.
एवढं तुला बोलायला लागताय चोरू चोरू. होय, मी बोलतोय तुझ्याशी. दे इकडे, मी तुला लोड करून देतो.
माझी
तुझीच आहे, मला नको बंदूक.
मग
गोळी टाकून देतोय त्याच्यात.
तुमचे
काडी पिटी, काडीची गोळी
आता दूर यायला त्या ह्याचा बंदुकीचा.
बाबा मला बाबाचं ज्ञान
नाही मिळत होरा बाबीच्यात, नाही भेटत.
काय
बाबाचं म्हणतोय
अण्णा बाबीजीत नाही बाई भेटत. भेटत सगळं भेटत म्हणा.
भेट
कोण म्हणलं भेटत? नाही भेटत.
भेट
खोटं बोलायला एक नंबर आहेस तू आगाव.
एवढ्या खेळणे कोणाचे आहेत?
सगळे खेळणे कोणाचे आहेत हे? बर, सगळे खेळणे भराई कुणाचे आहेत एवढे?
माझे माझे
कोण भरणार आहे?
मी
ठेव एक एक त्या ह्याच्यात बास्केटमध्ये.
तुमच्या
हा त्या ठेव ना.
गाडी
गाडी म्हणतात त्याला.
तिथं
हम्म.
चल चल चल
नाही. आयांश मला दे ना एक गाडी तुझी. ही दोन्ही गाडी दे. मी ही मी घेऊ का ही वाली?
मला
ही गाडी तर किती महाग आहे.
चालेल.
मला बोलत नाही.
हम्म. म्हणजे चांगली चालायला लागली की मग तू घेतोय का आणि बंद पडलेली मला देतो का? Thank you पिल्या. कुठं घेऊन जाऊ?
त्याच्यावर बसून जा.
तू नाही का येणार माझ्यासोबत बसायला? सकाळी तुला फिरवून कुठून आणलं गाडीतनं? कुठं गेलतो आपण? झोपायला लागला गाडीत मागच्या सीटावर बसून.
शाळेत पण गेलं की झोप येते त्याला.
कुठं गेलतो सांग.
शाळेत गेलं तर इतका आळस देतोय ना, असं झोप झोप आली मला म्हणून लोळत बसतो शाळेत.
नुसता आगाऊपणा करायला पाहिजे.
काय
पाईप
कुठे बसवायची?
नळाला कशी बसवणार आहे? नुसता आगाऊपणा करायला पाहिजे तुला. हो बा.
अंशुमन भैया त्याच्यामध्ये फटाके उडवला होता ना, तोप बनवला होता तोप.
बाहेर जाता उडवला होता.
कसं असं असं उडवला होता ना.
छान छान.
तुझं लय अवघड आहे अरे, तुझं लय अवघड आहे.
आयांश म्हण ना, welcome to my channel,
आता माझा येईल.
please subscribe me. Please म्हण, सबस्क्राईब मी, सबस्क्राईब.
आयंश, हॅलो मित्रांनो, आयंश.
हाय मित्रांनो,
जेवला का?
जेवण होता.
Welcome to my channel म्हण. मारू नको.
मला दिला.